श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. मन्नाथाः श्री जगन्नाथाः मद्गुरु श्री जगद्गुरुः मदात्मा सर्वभूतात्मा तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या एकोणीसशे अठ्ठावन्नाव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज भाद्रपद शुद्ध द्वादशी, गुरुवार दिनांक चार सप्टेंबर दोन हजार पंचवीस. उपदेशामृत संग्रह भाग आठ या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई दिनांक सोळा नऊ एकोणीसशे पंच्याण्णव, बैठक क्रमांक एकशे अठ्ठ्याऐंशी. परमपूज्य महाराजांनी वेळोवेळी भक्तांशी केलेले हितगुज भाग चाळीस. या भागात परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून पुढे म्हणतात, आपल्याकडे श्रीकृष्ण रूपाला पूर्णावतार मानले गेले आहे, म्हणून श्रीकृष्णाची मूर्ती अथवा चित्र जर दोन हातांचे दाखवले असेल तर त्यांचे ते रूप बासरी वादकाचे असते, आणि जर श्रीकृष्णाला चार हात दाखवले असतील तर त्यांचे उजव्या हातात शस्त्र म्हणजे चक्र व गदा घेतलेले असते, तर डाव्या हातात शंख व पद्म धरलेले असते. एक प्रकारे ते विष्णुरूपच असते. आपल्याकडे धर्मसंस्थेलाही ईश्वरी रूप मानले जाते, त्यामुळेच आपल्या धर्मसंस्थेची सेवा करणे आवश्यकच असते आणि अशा त्या सेवेमध्ये कर्तव्याची भावना असणेही जरुरीचे असते. ज्या व्यक्तीकडून अशा धर्मसंस्था स्थापन झालेल्या असतात त्यांच्याच डोळ्यासमोर अशा संस्थांना ऊर्जितावस्था प्राप्त झाली तर त्या संस्थापकाचे जीवन यशस्वी झाले म्हणायला काहीच हरकत नाही. आता या धर्मकार्यात सहभागी होऊन ही धर्माची पालखी उचलण्यासाठी तुम्ही स्वतः होऊन पुढे यायला पाहिजे. तसे केल्यानेच तुमचा उद्धार होणार आहे. तुम्ही त्यासाठी आता संकल्प करून सेवेला लागा. माझेही आशीर्वाद तुमच्या सर्वांच्या पाठीमागे राहतीलच. श्री गुरुदेव दत्त. भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई दिनांक चौदा दहा एकोणीसशे पंच्याण्णव, बैठक क्रमांक एकशे एकोणनव्वद. ठाणे सत्संग मंडळाच्या दिनांक सहा जानेवारी एकोणीसशे पंच्याण्णव रोजी संपन्न झालेल्या एक्क्याऐंशीव्या बैठकीस प्रत्यक्ष हजर राहून परमपूज्य सद्गुरूंनी दिलेला अनुग्रह आशीर्वाद. या आशीर्वादात परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून पुढे म्हणतात, गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
ठाणे सत्संग मंडळाचे कार्य इतक्यातच श्री पाटणकरांनी सांगितले. एकंदर मंडळाचे जे आकडे आहेत ते ऐकून समाधान वाटलेच यात शंका नाही. जे आकडे ऐकले ते अजून लाखाचे ऐकले नाहीत. म्हणजे डिसेंबरमध्ये दानधर्म, जानेवारीमध्ये दानधर्म, आकडा पूर्णत्वाला न्यावा आणि तो पूर्ण करावा अशी अपेक्षा तुम्ही लोकांनी करायला हवी. आपल्याला तुमच्या गुरूंनी जे कार्य सांगितले आहे ते कार्य हे धर्माचे रक्षण करण्याचे आहे. म्हणून भगवंत ज्या वेळेला अवतार घेतात त्यावेळेला धर्मकार्य करण्यासाठी धर्माची पुनर्रचना अशी व्हावी हाच आपण निर्णय समजावा. ईश्वरी संकेत हा जो मिळतो माणसाला हा कोणाच्या तरी करवी मिळत असतो. ह्याला आकाशवाणी होण्याची काहीही आवश्यकता नाही. कोणाच्या तरी रूपाने तो जन्माला येतो आणि तुम्ही काय करावे म्हणजे तुमच्या शरीराचे इप्सित साध्य होईल असे मनुष्यवाणीने सांगायला जातो. असं त्याने आपल्याकडे एक कार्य दिलेलं आहे. ते कार्य धर्मरक्षणाचे आहे. धर्मरक्षण करणेच म्हणजे वेदांना जिवंत ठेवणे, वेद परंपरा चालू ठेवणे, वेद सामर्थ्याचा अनुभव घेणे ही अशी त्याची परंपरा आहे. आपण आपल्या जीवनात एक विशेष उद्दिष्ट ठरवले पाहिजे की आपण जन्माला आलो आणि आपला जोपर्यंत देहात जीव आहे तोपर्यंत आपण प्रपंचात कुठे अपुरे पडत नाहीच. आपला प्रपंच असतो, मुलाबाळांसुद्धा प्रपंच सुद्धा चालू राहतो. गुरु परंपरा निर्माण होऊ शकते हा अगदी आपल्या जीवनाचा सामान्य भाग झाला. या मनुष्य देहाला आणखीन कशाची जरुरी आहे तर त्याला ईश्वरी सेवेची जरुरी आहे. आपण दोष फार करतो आणि विसरतो आणि ईश्वरी सेवा सोडून देतो. ईश्वरी सेवा ही खरी आस आहे. स्वतःहून करण्याची आवश्यकता नाही, ती आपोआप होते. तर हा देह कशाची अपेक्षा करतो? तर माझ्या हातून ईश्वराची सेवा कशी होईल, माझी ईश्वराशी भेट कशी होईल. कलियुगामध्ये ईश्वराची भेट ही अतिशय दुर्लभ गोष्ट आहे. म्हणून त्याने सत्पुरुषांची, महापुरुषांची योजना केली की ज्यांच्याद्वारे तुम्हाला अशा व्यक्तीची भेट करू शकेल. अशी व्यवस्था निर्माण केल्यामुळे आणि ह्याच व्यक्तीमुळे का होईना भगवंताने योजलेले आहे. तो स्वतः जेव्हा अवतार घेतो त्यावेळी ही गोष्ट अगदी अलहिदा असते. पण अखंड कार्य चालू ठेवण्यासाठी या पुरुषांची नेमणूक करून तुम्ही याला भजा, यांचे ऐका, हे ऐकण्यातच तुमच्या जीवनाचं श्रेय आहे अशी परिस्थिती तो निर्माण करतो. तो दिसायला जरी अव्यक्त असला तरी गुणांनी तो युक्त असतो. अशा पुरुषांना अवश्य जन्म देऊन त्यांचेकडून ते कार्य करून घेतो. याचा अर्थ आपण असा घ्यायचा की आपण जे धर्मकार्य सुरू केले आहे धर्मकार्य आहे, परमेश्वराची स्तुती आहे आणि परमेश्वराची स्तुती हेच ईश्वराचे कार्य आहे. आपण त्याची स्वतंत्र स्तुती करण्याची जर आवश्यकता आपणाला वाटेल तर करावी, पण आपल्याला जर उत्स्फूर्त विचार येत असतील तर ते पण करावे. परमेश्वराने आतापर्यंत अनेक अवतार उपअवतार घेतलेले आहेत. हे सर्व लक्षात जर आपण घेतले तर ह्यात मनुष्य देहाचे सार्थक आहे. मनुष्याला बुद्धी दिलेली आहे, ज्ञान दिलेले आहे, समजण्या इतकं दर्शन दिलेले आहे. यातूनही तो जागा झाला नाही आणि स्वतःच अंधकारात चाचपडत राहिला तर तो काय करतो? अशा सत्पुरुषांची भेट घालून देतो जे अव्याहत कार्य चालू आहे. हे कार्य अशा पद्धतीचे आहे, या लोकांची भेट होते, गुरु शिष्याचे नाते निर्माण होते.
गुरुसेवेमध्ये आपण काय काय करू शकतो ही बुद्धीही आली.
ही बुद्धीही आली आहे आणि ती बुद्धी माझ्या अंगात प्रवेश करून तुम्हाला दिली आहे.
तुम्ही या बुद्धीचा योग्य तो वापर करायचा आहे.
कुठलेही स्तोम माजवायचं नाही, कुठेही प्रसिद्धी करायची नाही. पण गुरूंनी जे कार्य हाती हल्ली घेतलेले आहे हे त्यांच्यासाठी नसून हे विश्व कल्याणासाठी आहे,
की ज्यातून विश्वकल्याणाची शक्ती निर्माण होईल आणि ती शक्ती संपूर्ण जीवांना वापरता येईल.
अशा पद्धतीचा सगळ्यांनी विचार करून सर्वांनी कार्य करायला पाहिजे. त्या शिष्यांचा तर विशेष सहभाग त्यात असावा. श्री गुरुदेव दत्त.
गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे आशीर्वाद पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. या आशीर्वादाच्या पुढील भागासाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी सहा वाजता. श्री गुरुदेव दत्त.